तुम्हाला माहीत आहे का, चंद्रपूरमध्ये 15 सप्टेंबरच्या रात्री अशी एक घटना घडली जे ऐकून तुम्हीही हादरून जाल. सरकारी इमारतीत पार्टी आणि रंगेहात पोलखोल, जिथे सरकारी अधिकाऱ्यांनी कामाला शिवीगाळ दिली आणि रंगवली मदिरा मौजेची पार्टी. कोण होती ती मंडळी, कोण उघड करणार आहे ही थर्रारक गोष्ट? पहा, ऐका आणि धावून या, कारण पुढच्या काही मिनिटात उलगडणार आहे चंद्रपूरच्या प्रतिष्ठेला हादरवून टाकणारा थरार. नमस्कार मंडळी, मी Tarnnum Sheikh, स्वागत आहे आपलं MH 24/7 News मध्ये. हा वसंत भवन, या वसंत भवनात जिथे जिल्हा परिषदेचे मोठे मोठे अधिकारी राहतात, तिथे इंजिनियर डेच्या नावाखाली काय घडलं? 8-10 इंजिनियर्स रूम नंबर 107 मध्ये दारूच्या बॉटल्स, स्नॅक्स आणि जोरदार म्युझिक. सरकारी इमारत बार बनली होती. पण हा सगळा ड्रामा लपला नाही, कारण आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी याला रंगे हात पकडलं. 15 सप्टेंबरच्या रात्री आम आदमी पार्टीचे अध्यक्ष Mayur Rayakwar आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी धडकले आणि त्यांनी पाहिलं दारूच्या बॉटल, स्नॅक्स आणि इंजिनियर्सच्या हाय प्रोफाईल माहोल कॅमेऱ्यात कैद झाला. Mayur रायकवार यांनी तात्काळ CEO ला फोन लावला, पण आश्चर्याची गोष्ट, CEO घटनास्थळी आलेच नाही. फक्त व्हॉट्सअपवर म्हणाले, डिटेल्स पाठवा. हे कसं काय चाललंय मित्रांनो? ही फक्त एक पार्टी नाही, हा सरकारी संसाधनाचा दुरुपयोग आहे. ही गंभीर अनियमितता आहे. सरकारी इमारतीत दारू पिणं हा गुन्हा आहे. याआधीही Chandrapur zilla parishad घुसखोरीचे आरोप झाले होते. एक इंजिनियर सस्पेंडही झाला होता आणि आता हे नवीन कांड. Mayur रायकवार यांनी म्हटलं की जर यावर कठोर कारवाई झाली नाही तर आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरेल.
मी Mayur Rayakwar, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष. प्रत्यक्षात आज आम्ही पत्रकारांना घेऊन, आम आदमी पक्षाचे शिष्टमंडळ घेऊन जिल्ह्यातील वसंत भवन या प्रशासकीय इमारत धाड पडली. आज इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डे मनवण्याकरिता जिल्हा परिषदचे इंजिनियर्स लोक, 7 ते 8 इंजिनियर्स लोक या जिल्हा वसंत भवनमध्ये रूम नंबर 107 मध्ये दारू पार्टी करत होते आणि जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत होते, म्हणजे दारू पार्टी या शासकीय इमारतीत दारू पार्टी करत असताना आम्ही सीओना सुद्धा फोन लावला की इथं दारू पार्टी चालू आहे, तुम्ही तात्काळ या कारवाई करा. जिल्हा परिषदचे सीओ म्हणतात, मेरे को व्हॉट्सअप पर डिटेल्स भेजो. म्हणजे एका ठिकाणी जर अशा पद्धतीचं गैरकृत्य काम होत असणार तर आम्ही काय त्यांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर खेळणारे लोक दिसत आहोत की व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज करू. प्रत्यक्षात त्यांनी इथे यायला पाहिजे आणि इथे कारवाई करायला पाहिजे होती. पण आम आदमी पक्ष हेच म्हणते की अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं जर घटना होत असणार तर आम आदमी पक्ष गपवून घेणार नाही. हे 7 ते इंजिनियर्स जेवढे होते, 7 ते 8 इंजिनियर, त्या लोकांवर निलंबनाची कारवाई तत्काळ झाली पाहिजे अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे.
तर मित्रांनो, ही होती छुप्या पडलेल्या सत्याची कहाणी, जिथे सरकारी प्रतिष्ठेवर मोठा ठेच बसला. आता प्रश्न असा आहे, यावर कारवाई होणार की नाही? सीईओच्या या बेपर्वा वागण्याचं काय? आणि Chandrapur zilla parishad अजून किती कांड दडलेत? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्स मध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही घटना फक्त एका दिवशीची नाही, तर प्रशासनाच्या जबाबदारीचा आणि नैतिकतेचा मोठा सवाल आहे. आता पाहायला हवं या प्रकरणात पुढे काय होतं आणि कोणते निर्णय घेतात. अजून अशा थरारक सत्य उलगडणाऱ्या बातम्यांसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सत्यावरच आपला आवाज ठरतो आणि तोच आपल्या समाजात बदल घडवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. जय हिंद.